गणगोत नाही नामापुढं.
पुन्हा पुढं बायको पुढं नाही.
ही येडी उठत तिथं बायको पुढं माय नाही बाप नाही म्हणते. असली ह्यांची भाषा आहे.
कुणासाठी म्हणाली ती माय बी नाही बाप बी नाही.
येडी येडी जत्रा बायकोसाठी म्हणते, तिला समाधान वाटावं म्हणून माईला बी विचारित नाही बापाला बी विचारित नाही, का तर ती सोंग खुश करायचंय. आणि माईला विचारित नाही बापाला विचारित नाही म्हणलं की ती बुरकुंड इतकं तालात येऊ येऊन सेवा करते. हा, मग ती तसलं नाही काय, हे नामासाठी चाललंय, कुणकडे लावायचं नाही. विडाला विडाला विडाला. नामासाठी कोणताच धर्म नाही, नाम हाच धर्म.
काय नामाला वेगळा धर्म
काहीच पाळायची गरज नाही, कारण ही सर्व नामाच्या पोटात आहे.
कोण आहेत?
अहो मला सांगा, माईला विचारित नाही बापाला बी विचारित नाही, पण इमानदारीनं नाम चिंतन करतोय, आई वडिलाला काय फायदा? बोला. दोन्ही पक्ष पाहे
आईकडले एकवीस,
आणि बापाकडले एकवीस, आणि पुण्यतिथी तर एकाची पुण्यतिथी,
एकट्या बापाची का
आईची बी पुण्यतिथी.
मग एकट्या बापाच्या कुळाचा उद्धार कसा जमल? म्हणून
दोन्ही पक्ष पाही उद्धरती, एकट्या नामानं होत आहे. हा.
तर तिला कुळे दोन्ही उभयता.